स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि छोटी मुलं दिसली की आनंद होतो, कारण नाहीतर कुठलाही कार्यक्रम असला की ज्येष्ठ नागरिक जास्ती असतात आणि त्यांना सांगणार काय, तर तुम्हाला सांगण्यासारखं खूप आहे, पण थोडक्यात सांगणार आहे. आज सगळे छोटे छोटे दिसत आहेत मुलं इथे. तर आपण जेव्हा शिवाजी महाराजांचा मी मावळा आहे असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा सर्वप्रथम आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला जात पात अजिबात बघायची नाही. खरोखर म्हणजे मी लहान असताना सांगते की आम्हाला माहितीच नसायचं आपली मैत्रीण कोण आहे, मित्र कुठल्या जातीचा आहे, पण आता हे आपल्याला शिकवलं जात आहे. तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण एकत्र यायचं आहे ते हिंदू म्हणून. आपली सर्वांची जात एकच, हिंदू. तरच तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही जातपात मानत नसाल तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकतो, नाहीतर आपल्याला तो अधिकार पोहोचत नाही. त्यामुळे सर्वप्रथम आपण हिंदू आहोत हे आपल्या मनाशी बाणवायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आज आपण सावरकर स्मारकामध्ये आहोत. सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानलं आणि त्यांच्या मार्गावरून ते चालले. दैवत मानलं म्हणजे नुसता नमस्कार केला आणि झालं असं होत नाही, त्यांच्या मार्गाने ते चालले. त्यांनी राष्ट्रप्रथम हे मानलं. तर आपल्यासाठी आपला देश हा सर्वात महत्त्वाचा आहे. आपलं घर, आपला आजूबाजूचा परिसर हे सगळं नंतर येतं. सर्वप्रथम आपला देश प्रथम मानायचा आहे. त्यामुळे सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे की या जगायचं आहे ते या देशासाठी, जगायचं आहे ते या राष्ट्रासाठी. जो मंत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सर्व त्यांच्या तरुण मित्रांना दिला होता तोच संदेश घेऊन मला असं वाटतं की आपल्याला पुढे जायचं आहे तर आपल्या देशाची प्रगती निश्चितच होणार आहे आणि तो महासत्ता तरच बनू शकेल जर तुम्ही हिंदू म्हणून एकत्र राहिलात तर, आणि तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून अभिमानाने मिरवू शकू. धन्यवाद.